गोंदिया येथील भीमघाट हे गोंदियावासियांसाठीच नाही तर संपूर्ण जिल्ह्याचे श्रद्धास्थान झाले आहे. आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त गोंदिया जिल्ह्यातील हजारो भीमसैनिकांनी भीमघाट येथे नतमस्तक होत महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. गोंदिया येथील काही कार्यकर्ते 1956 मध्ये मुंबईला गेले. त्यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आणून स्मृतिस्तंभ तयार केला. या ठिकाणी दरवर्षी 6 डिसेंबरला मोठ्या प्रमाणात भीमसैनिक येतात व नतमस्तक होतात.
परिसर जो आहे, 1956ला जेव्हा बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण आणि अंत्यसंस्कार मुंबईला झाले होते, त्यावेळेला आपल्या गावातील जे बुजुर्ग लोक होते त्या ठिकाणी गेले अंत्यसंस्काराला आणि बाबासाहेबांची अस्थी आणली आणि आपल्या क्षेत्रामध्ये जे त्यांचे मठ त्याचा स्मृतिस्तंभ तिथे बनवला होता. आपले त्यावेळचे मालगुजार त्यांनी जमीन बी दान दिली होती. त्यामध्ये अर्जुन गजबी आपल्या गावचे, फत्तूजी नागदेवे सारखे काही लोक जुने लोक गेले होते. आम्ही ही संस्था 1993ला रजिस्टर्ड केली आणि बाबासाहेबांच्या अनुयायांकरता हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे, आस्थेचे केंद्र आहे. आजूबाजू गोंदिया शहरच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील लोकांकरता ही मिनी चैत्यभूमीच आहे. म्हणून लोक 6 डिसेंबरला मोठ्या संख्येने या इथे येऊन बाबासाहेबांचे दर्शन घेतात.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.